नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. काल मार्केट संपलं त्यावेळेला शनिवारी मार्केट कसं असेल हे सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओत सांगितलं. पण रात्री साडेआठ वाजता बदल केला गेला आणि शनिवारी पूर्ण दिवस नेहमीसारखं मार्केट असेल आणि सोमवारी मार्केटला सुट्टी असेल असं सांगण्यात आलं. पण आज म्युच्युअल फंडांची ऑफिसेस सगळी बंद आहेत, कमॉडिटी मार्केटसुद्धा बंद आहे, त्यामुळे त्या ठिकाणहून काही क्यूज मिळत नाहीत. निफ्टी, मिडकॅप सिलेक्ट, बँकेक्सची एक्सपायरी आज आहे. काल Dow, S and P five hundred, Nasdaq सगळे तेजीत होते. होम सेल्स म्हणजे घरांची विक्री ही सदतीस पॉईंट आठ लाख एवढी झाली. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर प्रथमच घरांची विक्री कमी झाली आहे. एक टक्का घरांची विक्री अमेरिकेत कमी झाली. थंडीमुळे एक रिफायनरी बंद आहे, त्यामुळे क्रूडचा भाव अठ्ठ्याहत्तर पॉईंट त्रेसष्ट या लेव्हलला आहे. काल मार्केट संपल्यानंतर रिलायन्सचा रिझल्ट आला. रिलायन्स जिओचे ARPUS म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर किंवा पर युनिट एकशे एक्क्याऐंशी एवढे आले. रिलायन्सचा रिझल्ट ठीकठाक आला. आज power finance, I C I C I Lombard, I C I C I bank यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल. एच यू एलचा रिझल्ट फारसा चांगला आला नाही. बऱ्याच ब्रोकरेजनी टार्गेट कमी केलं आणि डाऊनग्रेड केलं. आज सावधगिरीने ट्रेड करावं लागेल, कारण मार्केटमध्ये व्हॉल्यूम कमी असतील. फॉरेन इन्व्हेस्टर्स आज असणार नाही, म्युच्युअल फंडांची व्हॉल्यूम असणार नाही, त्यामुळे व्हॉल्यूम कमी असतील तर स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ठेवला पाहिजे.
आज कोणकोणत्या शेअरमध्ये मंदी होईल किंवा कशात तेजी होईल, तर बऱ्याच गोष्टी रिझल्टवर अवलंबून राहतील. त्यातून आज I C I C I बँकेचा जो रिझल्ट आहे तो शनिवारी म्हणजे मार्केट नसताना लागणार होता, त्याचा परिणाम सोमवारी झाला असता. त्याचा परिणाम आजच होईल जर मार्केटच्या वेळेत रिझल्ट आला तर, पण बहुतेक मार्केट संपल्यानंतरच रिझल्ट येईल. आज लोढा नंतर पेटीएम, मी तेजीतले शेअर सांगतेय, लोढा मग पेटीएम, कारण पेटीएमचा रिझल्ट चांगला आलाय, त्यांचा तोटा कमी झालाय, त्यांचे रेव्हेन्यू वाढलेत. पर्सिस्टंट, गेल आणि पेट्रोनेट, कारण कतारमध्ये एल एन जीसाठी वीस वर्षाचा करार होतोय आणि आठ पॉईंट पाच एम टी पीवर हा करार होतोय. रिको ऑटो, रिको ऑटोने डी आर डी ओ बरोबर करार केलाय म्हणून. K P I green, credit access Grameen, Liberty shoes, Prakash industries यांना छत्तीसगडमध्ये मायनिंगसाठी परवानगी मिळाली. J S P L, Vedanta, I R C T C, Hindalco, Prestige, Bata, Infosys, Triveni engineering, कारण रॉ शुगरचे भाव गेल्या सहा आठवड्यापेक्षा वाढले आहेत म्हणून. N H P C O F एसला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. इंजिनियर्स इंडिया. आता हे जे हॉटेलचे याचे शेअर आहेत ते अयोध्या रामजन्मभूमीमुळे इंडियन हॉटेल किंवा Saregama, tips, persistent, oriental hotel, N T P C, Balkrishna industry, Exide आणि बिर्ला सॉफ्ट. तर आज मंदीमध्ये R B L bank, R B L बँकेच्या प्रोव्हिजन पण वाढल्या आणि स्लिपेजेस पण वाढले.
सेम गोष्ट इंडसइंड बँकेची पण झाली होती, तर इंडसइंड बँकेचा शेअर आपटला होता. तशी स्थिती आर बी एल बँकेची होऊ शकते. एच यू एल रिझल्ट यथातथा लागले आहे. प्रताप स्नॅक्स, प्रताप स्नॅक्सच्या विक्री हल्दीरामबरोबर बोलणी चालू आहेत अशी एक बातमी मार्केटला आहे. फोर्टीज करप्शनची नोटीस फोर्टीजला मिळाली आहे. तेजस आणि C E S C result चांगला आला नाही, त्यामुळं R B L, H U L, Pratap snacks, Fortis, Tejas, C E S C हे शेअर मंदीत राहू शकतात. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची असेल त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करा. आता तुम्ही व्हिडिओमध्ये येणाऱ्या अवांतर आवाजाबद्दल मला सूचना केली आहे, त्या सूचनेनुसार मी अंमलबजावणी करीन. आवाज येऊ नये म्हणून दखल घेईन, पण काही गोष्टीला माझा इलाज होत नाही. काल परवा दोन्हीही दिवस मिरवणुका जात होत्या, त्यामुळे आमच्या रोडवरनं बसही जातात, रिक्षाही जातात. स्टेशनच्या जवळ मी राहत असल्यामुळे पुष्कळ वेळेला ट्राफिक जाम होते आणि तो पो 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 कायम हॉर्नचा आवाज येत राहतो. कारण आमच्या रोडला काही हॉस्पिटल वगैरे नाही आहे, सगळा कमर्शियल रोड आहे आणि मेनली बस मोठ्या प्रमाणावर जातात. बस स्टँड, रेल्वे स्टेशन दोन्ही एकदम चिकटून आहे आणि बरेच वर्ष आम्ही इथे राहतो आणि शिवाय आमचेच गाण्याचे क्लास आहेत, पण त्या गाण्याच्या क्लासचं टायमिंग मी ॲडजस्ट करते, पण बाकीच्या गोष्टी माझ्या हातात नाही. तरी पण तुम्हाला चांगलं ऐकू यावं हीच माझी इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मी नक्की प्रयत्न करीन. तुम्हाला काहीही असं आढळलं तरी मला कळवा, माझ्याकडून निश्चितपणे प्रयत्न केले जातील. नमस्ते.